एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाधिकारी जलद शर्मा यांना विविध मागण्यांसंदर्भात निवेदन सविस्तर वृत्त असे नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी जलद शर्मा यांना साप्ताहिक वृत्तपत्र चालवणारे पत्रकार आणि जमिनीवरच्या पत्रकारांच्या विविध मागण्यांसंदर्भात संदर्भात निवेदन देण्यात आले पत्रकारांना येणाऱ्या अडचणी आणि या तोडगा काढावा अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले या, या निवेदनाबाबत अधिक माहिती जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली आज नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं यामध्ये विशेषतः जे काही लोकल चॅनल्स आहेत किंवा आर एन आय असलेले साप्ताहिक आहेत यांना व्ही व्ही आय पी जा दौरा जेव्हा नाशिकमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असतो त्यावेळेस ते वृत्त संकलन करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून जे पासेच दिले जातात ते पासेच देताना त्यांच्यावर अन्याय केला जातो त्यांच्याशी दुजाभावपणाने वागणूक दिली जाते त्यांचं जे म्हणणं असतं की बा आम्ही जे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीयस्तरीय चॅनल आहेत किंवा जे दैनिक आहेत त्यांच्याच प्रतिनिधींना आम्ही तिथे अलाव करतो बाकीच्या आम्ही करत नाही हा सरासर आपल्या पत्रकारांवर लोकल चॅनलच्या प्रतिनिधींवर अन्याय असून त्याच्या विरोधामध्ये आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे या संदर्भात त्यांनी विशिष्ट लक्ष घालून ही समस्या सोडवण्याचं आश्वासन यावेळेस आपल्या सर्व पत्रकारांना दिलं त्याचप्रमाणे पत्रकार संरक्षण कायदा जो शासनाने मंजूर केला आहे त्या पत्रकार संरक्षण कायद्याची विविध पोलीस ठाण्यांमध्ये अंमलबजावणी होताना दिसत नाही या संदर्भात देखील जिल्हाधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष वेधण्यात आलं त्यांनी देखील त्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आहे आज या ठिकाणी सर्व पत्रकार साप्ताहिक असतील किंवा लोकल चॅनलचे प्रतिनिधी असतील तिथं उपस्थित झालेले आहेत मोठ्या संख्येने आज पत्रकारांची एकजूट आपल्याला या ठिकाणी दिसून आली जिल्हाधिकाऱ्यांनाही दिसून आली प्रशासनाला दिसून आली विशेषतः या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पत्रकार संघाचे जे आपलं कुमार कडलक जे आहे व्हाईस ऑफ मीडियाचे अध्यक्ष ते देखील ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले त्यांनी देखील आपल्या समस्या किंवा मागण्या मांडण्यासाठी आपल्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी साथ दिली त्यांचं मी विशेषतः आभार मानतो आणि या पुढे देखील पत्रकारांच्या जे काही समस्या असतील सर्व पत्रकार संघटनेनी नाशिक जिल्हा असो व्हाईस ऑफ मीडिया असो किंवा अजून जे काही संघटना असतील त्यांनी जर आपण एकजूट करून दाखवली आणि जर प्रशासनाशी या गोष्टी दोन हात केल्या किंवा त्यांचं लक्ष वेधलं तर मला वाटतं की आपल्या समस्या आपले प्रश्न सुटायला वेळ या प्रसंगी जिल्हाध्यक्ष यशवंत पवार कुमार खडलक करणसिंग बावरी सुनीता पाटील पंकज पाटील संजय परदेशी शिवाजी अडांगळे जनार्दन गायकवाड विश्वास लचके सुनील पगारे कमलाकर तिवडे परमेश्वर आंधळे यांसह साप्ताहिक आणि जिल्हाभरातील वृत्तवाहिनीचे पत्रकार उपस्थित होते एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी आरांगळे सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद